राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Chhatrapati Shivaji Maharaj म्हटले की आपल्याला माहिती आहे की आपल्या सगळ्यांच्या अंगावरती काटा येतो. आपल्या अखंड हिंदुस्थानाचे ते आराध्य दैवत आहेत. परंतु याच छत्रपतींचा जर अपमान त्यांच्या राहत्या घरी म्हणा, ज्या ठिकाणी त्यांनी पूर्ण त्यांचा शेवटचा श्वास घेतला त्या छ रायगडावरती, श्रीमान रायगडावरती भारतीय जनता पार्टीचे मंत्री, नेते आणि देशाचे गृहमंत्री Amit Shaha यांचा काल दौरा होता. या दौऱ्यामध्ये त्यांनी काही फुलं उधळलेली आहेत आणि ती फुलं उधळल्यामुळे आज प्रचंड राज्यामध्ये आक्रोश निर्माण झालेला आहे. ती फुलं काय उधळलेत मी तुम्हाला ते सांगतो. काल Amit Shaha, एकनाथ शिंदे, devendra fadanvis, अजित पवार हे सगळी मंडळी रायगडावरती गेलेली. त्या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम झाला. कार्यक्रम झाल्यानंतर त्यांनी सुनील तटकरे यांच्या घरी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. आता या ठिकाणी ही सगळी मंडळी बघितल्यानंतर मला दहा बारा वर्षापूर्वी पाठीमागे जायला विचार भा म्हणजे भाग पडलं. अंजली दमानिया यांनी बारा वर्षापूर्वी हे आक्रमक असणारे म्हणजे सत्ताधारी, बलाढ्य शक्ती असणारे सत्ताधारी ह्या सगळ्यांच्या विरोधामध्ये जाऊन सिंचन घोटाळा बाहेर काढला होता. आणि हा सिंचन घोटाळ्यामध्ये त्या बिचाऱ्या एकट्या महिलेनी, अंजली दमानिया यांनी पूर्ण सत्ताधारी आणि पूर्ण बलाढ्य असणाऱ्या राजकारण्यांना अगदी शिंगावर घेतलं होतं. तसं त्यांनी आज ट्विट देखील केलेलं आहे. परंतु एवढं सगळं झाल्यानंतर ह्या सगळ्या प्रकरणांची पुरावे हे त्यावेळचे नेते असणारे devendra fadanvis यांना दिले की जेणेकरून ज्यावेळेला devendra fadanvis हे मन मंत्री बनतील किंवा भाजपचं सरकार येईल त्यावेळेला या अजित पवारांवरती आणि त्यांच्या पूर्ण साथीदारांवरती कारवाई होईल आणि त्यांना जेल होईल. परंतु कालचं दृश्य बघितल्यानंतर त्याही विचारात पडले असतील की ज्यांच्याकडे मी इतक्या विश्वासाने पुरावे दिले हे सगळे चोर लोक एका घरामध्ये जेवण करत होते. काल एक फोटो व्हायरल झाला सुनील तटकरे यांच्या घरचा, कारण ज्यावेळेला श्रीमान रायगडावरून Amit Shaha आणि त्यांची पूर्ण टीम सुनील तटकरेंच्या घरी आली त्यावेळेला त्या ठिकाणी स्नेहभोजनाचं आयोजन केलं होतं. त्या ठिकाणी भरपूर लोक होते, मुरलीधर मोहोळ असतील, आपले प्रशांत ठाकूर असतील आमदार, इतर सगळेच लोक, आजूबाजूचे सगळे लोक होते, राजकीय लोक. त्यांच्या जेवणातला घरातला एक फोटो व्हायरल झाला. त्या फोटोमध्ये तुम्हाला बघायला मिळत असेल, मी फोटो तुम्हाला लावून टाकेन इकडं. फोटोमध्ये बघायला मिळत असेल की कशा प्रकारे एकनाथ शिंदे, अजित पवार, सुनील तटकरे, पाठीमागे ते पटेल आहेत आणि Amit Shaha उभे आहेत. आता ही पटेल, सुनील तटकरे, अजित पवार ही तीच मंडळी आहेत ज्यांच्या नावावरती सिंचन घोटाळ्याचे प्रचंड गंभीर आरोप झालेले आहेत, पुरावेही दिलेले आहेत. त्यांच्यावरती चक्की पिसिंग म्हणून पाठीमागच्या इलेक्शनच्या काळामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीसांनी इलेक्शन कॅम्पेन देखील केले होते की बरोबर आम्ही चक्की पिसिंगच्या नावाखाली ह्या सगळ्या लोकांना चक्की पिसायला आम्ही पाठवून देऊ, आणि ही सगळीच लोकं ती आहेत.
विषय हा नाही आहे, हे तर आहेच, हे चोर लोक सगळे एकत्र झालेले आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ह्या सगळ्या चोरांनी मिळून एकत्र येऊन त्यांनी कशी एक तयार केलेली टीम आहे. विषय माझा तो नाही आहे. विषय राज्यामध्ये प्रचंड तीव्र आक्रोश होण्याचा तोही कारण नाही. आक्रोश होण्याचं कारण आहे, ज्या आमच्या छत्रपतींना आम्ही अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत मानतो, आमचे अखंड देवस्थाचे हिंदुस्थानाचे ते आराध्य दैवत आहेत. अहो, ज्या रायगडाला श्रीमान raigad म्हटलं जातं त्या रायगडाचा देखील एकेरी उल्लेख केला जात नाही. त्या रायगडावरती जाऊन बसून त्या ठिकाणी उभं राहून छत्रपतींच्या छत्रछायेखाली हा Amit Shaha नावाचा एक मंत्री छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी नावाने उल्लेख करतो. एकदा नाही, दोनदा नाही, अनेक वेळा त्या माणसाने छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी नावाने उल्लेख केलेला आहे. साधा आपल्या आपल्याला हे मंत्री संत्री कुत्रे आहेत ना सगळे, ह्या सगळ्यांना किती आदराने बोलावं लागतं तुम्हाला माहिती आहे? आदरणीय, सन्माननीय, माननीय महोदय, आमदार, मंत्री, संत्री, किती काय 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 उपोषण लावावं लागतात. अरे मग मला एकदम घाण शिवी आलेली तोंडात आणि त्यांची हीच लायकी आहे. तुमच्या बापाला किती नावाने बोललं पाहिजे किंवा किती उपोषणं लावून बोललं पाहिजे? तुमच्या बापाचं नाव जर एकेरी नावाने घेतलं तर तुम्हाला किती राग येईल? मग तुम्ही ज्या छत्रछायेखाली त्या ठिकाणी उभं राहून बोलत होतात त्या बापाचं नाव तुम्ही एकेरी कसे काय घेऊ शकता? तुम्ही तो व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते की कशा प्रकारे त्या ठिकाणी Amit Shaha हे एकेरी नावाचा वारंवार उल्लेख करतात. आपल्याला पाठीमागे माहिती होते की तो एक आपला कोश्यारी नावाचा राज्यपाल होता, शेवटी त्याला हाकलून दिला इथून, पळवला इथून त्याला, कारण तो आणि सुपारीच घेतल्यासारखं करत होता. तो ज्या ठिकाणी जाईल, ज्या ठिकाणी कार्यक्रमाला जाईल त्या ठिकाणी अशा प्रकारचे काही वक्तव्य करणार होत करत होता की त्याने तिकडे वक्तव्य केलं का इकडे महाराष्ट्र पेटला म्हणून समजायचं. आता ही सुपारी इतर नेत्यांनी घेतली का हा देखील त्या ठिकाणी एक मोठा प्रश्न आहे. कारण ज्या छत्रपतींना तुम्ही तुमचा आदर्श मानता, बरेच मंत्री तुमचे संत्री हे सांगतात की आमचं हे राज्य छत्रपतींच्या विचाराने चालणारं राज्य आहे. अरे मग ज्यांच्या विचाराने चालणारं राज्य म्हणून तुम्ही गर्वाने आणि एवढ्या छाती ठोकून सांगता, तुम्ही त्या बापाला तुम्ही एकाही नावाने उल्लेख करता. समजा एक उदाहरण देतो, Amit Shahala ए अमित असं बोललं तर तुम्हाला आवडेल? देवेंद्र फडणवीसांना ए देवेंद्र हे काम कर, ते काम कर, असं कर, तसं कर, उठ रे बस रे, असं असं केलं तर कसं आवडेल? ऐकायला की भारी वाटते का? एकनाथ शिंदेचं घ्या, ए एकनाथ इकडे ये, बस, उठ, चल इकडे ये, उठ, असं बोललं तर किती वाईट वाटेल, वाटेल की नाही? अरे तो तुमचा बाप आहे, त्या बापामुळे आज तुमचं सत्ता आहे, तुमची सत्ता सरकारमध्ये आहात तुमचं, आणि तुम्ही त्या बापाला तुम्ही एकेरी नावाने उल्लेख करता, तेही त्यांच्या रायगडावरती जाऊन, त्यांच्या शेजारी उभं राहून तुमच्या जिभा हसडल्या पाहिजे होत्या त्या ठिकाणी.
आता छत्रपतींचा एकेरी नावाने उल्लेख केला म्हणून किंवा महाराष्ट्राचा पूर्ण अपमान केल्यामुळं या राज्याचं गृह मंत्रालय देशाच्या गृहमंत्र्यांवरती Amit Shahaंवरती कोणती कारवाई करणार आहे का? का संविधान आणि कायदा हा फक्त गरिबांसाठी आहे, श्रीमंतांनी आणि पैसेवाल्यांनी पाहिजे तसा या कायद्याला वाकवायचा असा आहे का काय तुमच्या राज्यामध्ये, तुमच्या पूर्ण सत्ता कार्यकाळामध्ये? कारण या राज्यामध्ये एक तुम्हाला एक स्टँडर्ड सेट करावं लागेल. या राज्याचं जे आराध्य दैवत आहेत, अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, आणि त्यांच्या नादाला कुणी लागायचं नाही, त्यांच्याबद्दल कुणी अपशब्द बोलायचा नाही आणि त्यांचा एकेरी नावाने उल्लेख करायचा नाही. नाहीतर आपण आपल्या बापाचं नाव आणि आपलं नाव जाहीर करून टाका की आजपासून मला मला एकेरी नावाने बोलवा, मग त्याच्यानंतर तुम्हाला कळेल. छत्रपती शिवाजी महाराज काय तुमच्यासारखे होते का? ज्यांचं नाव घेण्याची देखील आपली लायकी नाही आहे त्यांच्याबद्दल आपण एकेरी नावाने बोलता. आणि शंडासारखे मूग गिळून बसलेले याच राज्याचे काही राजकारणी ह्यांच्या तोंडातनं एक शब्द देखील बाहेर यायला तयार नाही आहे. बिळात लपले का तुम्ही सगळे? तुमचा स्वाभिमान नाही आला तुमच्या समोर या ठिकाणी? जे छत्रपतींचे सेवक म्हणून घेतात, जे नातेवाईक आहेत, जे त्यांचे पूर्ण वंशज आहेत, एका चकार शब्दाने बोलायला तयार नाही. त्या ठिकाणी स्वतः छत्रपतींचे वंशज आणि राज्याचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले हे त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या समोर हा सगळा प्रकार घडलेला आहे. स्वतः एकनाथ शिंदे राज्याचे उपमुख्यमंत्री ते त्या ठिकाणी होते. मला वाटतं या लोकांनी फक्त आणि फक्त राजकारणासाठी छत्रपतींचा आपल्या वापर करायचं ठरवलेलं आहे. याच्या पलीकडे छत्रपतींच्या संदर्भामध्ये त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा हे नाही आहे, प्रेम नाही आहे, आदर नाही आहे, सन्मान नाही आहे. त्यांना फक्त आणि फक्त राजकारण आणि निवडणुका, त्यांच्या नावावरती निवडणुका लढायच्या त्यांच्या, कारण त्यांना फॉ त्यांचे फॉलोअर्स खूप भरपूर आहेत, महाराजांना मानणारे पूर्ण राज्यामध्ये लोक आहेत. मग त्यांचा आपल्याला कुठेतरी आधार घ्यायचा आणि त्या ठिकाणी निवडणुका लढायच्या आणि जिंकायच्या, हा एकमेव ह्यांचा धंदा आहे. बाकी त्याच्या पलीकडे जाऊन ना छत्रपतींबद्दल असेल ना इतर कोणत्या देवी देवतांबद्दल असेल, कुठल्याही प्रकारचा आदर आणि सन्मान यांच्या मनामध्ये दिसत नाही या सगळ्या वक्तव्यावरनं. दे राज्याचे गृहमं देशाचे गृहमंत्री Amit Shaha यांनी सगळ्या महाराष्ट्राची आणि छत्रपतींची, फार जास्त करून छत्रपतींची, महाराष्ट्रातली लोकं जाऊ द्या, छत्रपतींची माफी मागायला पाहिजे. पुन्हा raigadaवरती येऊन कान जोडून माफी मागायला पाहिजे की माझ्याकडनं चूक झाली, माझ्या बापाचं नाव मी एकेरी उल्लेखाने घेतलं गेलं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख घेतल्यामुळं हे का राज्यामध्ये तणाव पसरलेला आहे. ह्या Amit Shaha यांना तुम्हाला काय सांगायचं आहे? छत्रपतींच्या नावाचा एकेरी उल्लेख केल्यामुळे तुमचं म्हणणं काय आहे, प्रतिक्रिया काय आहे? आणि जर तुम्ही शिवभक्त असाल तर तुम्हाला एक प्रतिक्रिया तुमची तुम्हाला द्यावीच लागेल कमेंटमध्ये आणि मेन्शन करा Devendra Fadnavis at the rate Devendra Fadnavis at the rate Amit Shah at the rate Eknath Shinde at the rate लावून तुम्ही ह्या सगळ्याच्या अकाउंटला मेन्शन करा, जेणेकरून हा व्हिडिओ डायरेक्ट त्यांच्या सोशल मीडियावरती दिसेल. नक्की जर शिवभक्त स्वतःला तुम्ही मानत असाल तर हा व्हिडिओ शेअर करा प्रत्येक शिवभक्तासोबत, कारण छत्रपतींचा अपमान म्हणजे पूर्ण राज्याचा अपमान आहे. असं जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.